Maharashtra Control of Organised Crime Act MCOCA कायदा आपण सध्या महाराष्ट्रात चर्चेत पाहतोय. तर मोक्का कायदा काय आहे, विशेष त्या कायद्याचं महत्व काय, मोक्का कायद्याची एवढी चर्चा का होते? तर प्रथम मोक्का हा कायदा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये करण्यात आलेला आहे. याबद्दलचं बिल जे आहे ते विधानसभेत मांडले होते. तत्कालीन माननीय मंत्री गोपीनाथराव मुंडे यांनी विधानसभेत ते बिल मांडलं होतं आणि हे बिल एकोणीसशे नव्याण्णव पासून महाराष्ट्रात लागू आहे. याप्रमाणे महाराष्ट्रातील संघटित गुन्हेगारी, दहशतवाद, धोकाधडी, त्यासोबत संघटित जे काही इतर गुन्हेगार आहेत, वसुली असेल, खंडणी असेल, धमकावणे असेल, मारामारी असेल, मर्डर असेल, अशा अनेक संघटित गुन्हेगारीला नियंत्रित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने हा कायदा केला होता. आणि या कायद्याप्रमाणे आता दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक पद्धतीने कारवाई करण्यात आलेली आहे. पण या कायद्याला आता पंचवीस वर्ष पूर्ण झाले. या कायद्याप्रमाणे महाराष्ट्रात गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी किती नियंत्रणात आलेली आहे याचा प्रश्नचिन्ह मात्र आजही उपस्थित असलेला या कायद्यानुसार पाहायला मिळतो.